उदाहरणमा मुद्दल देले 12,000, दर 5%, मुदत 219. ठीक. आता मुद्दलना ठिकाणी मुद्दल लिहानी 21,000 आहे, सॉरी, 12, दर 5% आणि मुदत 219. ठीक. भागीला 100 गुणिला तुमना आला 365. 365 का बरं हो? कारण की वार्षिक ना दिवस 365 राहतस, काही टेन्शन नाही. हॅपी बर्थडे कितला असावा? हॅपी बर्थडे म्हणजे काय? समान संख्या कॅन्सल करणे, ते आपला बस हॅपी बर्थडे राहत. आठ दोन शून्य आहेत, दोन वेळेस शून्य कॅन्सल होईल. 120, 5, 219. हा, आता आठ शून्य, आठ पाच, कितला भाग जाईल? पंजा, तीन चोक 12, पण मग आठ भाग नाही जाणार. कितला भाग जाईल मग? पाच ना. पाच दुनी कितला उरना? पाच चोक शून्य वरती. बरोबर आहे ना? शून्य जाईना वरती? नाही का नाही जाणार? आहे का? पाच दुनी 10 आहे, कितला बरोबर होता? हा, मग आता हा 20चा भाग घ्या, शून्य जाईन का? नाही. मग 24 उना पाच तीन सात 35, एक उरना, पाच त्रिक 15. आता का हा 24, हा 5, हा 200 भागला 73. ठीक. देखा, शून्य का नाही घ्या, कारण सांगस. आपण पुरं 20ले भाग दिला होता, म्हणून तो शून्य घ्या नाही. हा 24, हा 5, हा 219 भागीला 73. ठीक आहे. आता सात त्रिक 21, तीन त्रिक 9, कितला भाग जाईल? तीन ना. सात त्रिक 21, तीन त्रिक 9, म्हणजे 73 गुणला 3 बरोबर 219. हा 24, 24 पाचा 20 असे, म्हणजे 120 गुणला 3, 12 त्रिक 36, शून्य ते ना, 360. आयुष्यामा अशक्य काहीच नाही. समजा ना, लोड नाही लावून जास्त आयुष्यामा. ठीक.